रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
ज्या महाराजांच्या भूमीत आपण. malegaon प्रकरणावर मराठी अभिनेत्रीने व्यक्त केला संताप, म्हणाली, नाशिकच्या malegaon तालुक्यातील डोंगराळे गावात 3.5 वर्षांच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेने जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात तीव्र संतापाची लाट पसरली आहे. आरोपीला भर चौकात फाशी देण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. शवविच्छेदन अहवालात चिमुकलीवर अत्याचार झाल्याचं तसेच डोक्यात वर्मीघाव बसल्याने तिचा मृत्यू झाल्याचं नमूद केलं गेलं आहे. या घटनेबाबत मराठी अभिनेत्री रुचिरा जाधव हिने व्हिडिओ शेअर करत संताप व्यक्त केला आहे. रुचिरा म्हणाली, सोशल मीडियावर जे काही मी पाहते, ज्या काही बातम्या, व्हिडिओ येत आहेत, malegaonमध्ये जे काही घडलंय त्याबद्दल मी आज बोलतेय. 4 वर्षांची मुलगी ती. या गोष्टीचं जोपर्यंत आपण मूळ शोधत नाही आणि त्या गोष्टीच्या मुळापर्यंत जाऊन आपण काहीच करणार नाही तोपर्यंत हे होत राहणार. आता आपण या घटनेबद्दल वाचणार, प्रतिक्रिया देणार, हळहळ व्यक्त करणार, बापरे म्हणणार, पण पुढे काहीच नाही होणार. उद्यापासून मी माझ्या कामाला लागणार, तुम्ही तुमचं काम करणार. या गोष्टीचं मूळ जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही. जर या मुलीला न्याय मिळाला नाही तर एक समाज म्हणून आपण नापास आहोत, पूर्णपणे नापास. अभिनेत्री पुढे म्हणाली, समाजाची मानसिकता ही सगळ्यात मोठी समस्या आहे. मला सांगा, या मुलीने वाईट कपडे घातले होते का? आता कपड्यांना दोष देता येणार नाही. आता काय कराल? 4 वर्षांची मुलगी होती ती. आता कोणाला दोष द्याल? प्रत्येक वेळी तेच कारण नसू शकतं. मी हे म्हणणार नाही की जगात जे चालू आहे ते सगळंच चांगलंच सुरू आहे, सगळ्याच मुली बरोबर आहेत असंही मी म्हणणार नाही. पण जेव्हा अशा गोष्टी होतात तेव्हा इतर गोष्टींकडे लक्ष न देता आपण प्रत्येक गोष्टीचं मूळ शोधलं पाहिजे. मी आज व्यक्त झाले नाही तर एक स्त्री म्हणून माझी मला लाज वाटेल. मला माहिती नाही असं व्यक्त होणं किती योग्य आहे, किती अयोग्य. पण नाही, हे फार क्रूर आहे, ही राक्षसी प्रवृत्ती आहे. ज्या महाराजांच्या भूमीत आपण राहतो आज तिथे हे सगळं होतंय. हे विचित्र आहे. हे जर होत राहिलं तर विनाशाचा फार लांब नाही, अजिबातच लांब नाही. माझी प्रशासनाला, सरकारला विनंती आहे की प्लीज प्लीज काहीतरी करा, आता न्याय हवाय, असं प्रतिक्रिया रुचिराने दिली आहे.
हाय, नमस्कार. संध्याकाळपासनं सोशल मीडियावर जे काही बघतीये, ज्या काही बातम्या येत आहेत, व्हिडिओज येत आहेत, ऑफकोर्स malegaonमध्ये जे काही घडलंय, जी घटना घडली आहे, दुर्घटना पण खूप फार हलका शब्द आहे त्याच्या पुढे, मला असं वाटतं, त्याच्याबद्दल बोलते मी. यज्ञा, 4 वर्षांची मुलगी, ओके.
या गोष्टीचं जोपर्यंत आपण मूळ शोधत नाही ना आणि त्या गोष्टीच्या मुळापर्यंत जाऊन मुळापासून सोल्युशन काढत नाही ना, हे होत राहणार आहे, हे होत राहणार. आत्ता वाचणार आपण, रिॲक्ट करणार, मी पण रिॲक्ट करते ना, हे असं आपण रिॲक्ट करणार, हळहळ व्यक्त करणार, बापरे काहीच नाही होणार, उद्यापासून मी माझ्या कामाला लागणार, तुम्ही तुमच्या कामाला लागणार. पण याचं मूळ सापडत नाही ना तोपर्यंत काहीच करू शकत नाही आपण. आणि जर आता या मुलीला न्याय नाही मिळाला ना तर ॲज अ सोसायटी आपण फेल आहोत. काय फेल आहोत? Complete fail. मी सांगते ना, ह्या गोष्टी सुरू कुठून होतात. आम्ही बिंग अ वुमन जेव्हा आम्ही आमच्या हक्कांबद्दल किंवा इन जनरल गोष्टींबद्दल खूप कॅज्युअली बोलतो. आता मी बिंग अ अभिनेत्री, कधी कधी माझ्या मुलाखती घेतल्या जातात, तर काही गोष्टींमध्ये ना मी व्यक्त होत असतो, तर एक लाईन पकडून त्याच्यावर 10 कमेंट केल्या जातात. मी सांगते आता हे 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 काढण्यामागचं कारण काय की तुम्ही म्हणाल ह्या गोष्टी संलग्न कशा आहेत ना. Mentality is the problem. समाजाची जी मेंटॅलिटी आहे ना ती प्रॉब्लेम आहे. मला सांगा, आता ही जी छोटी मुलगी आहे तिने वाईट कपडे घातले होते का? तिने खराब कपडे घातले होते, छोटे कपडे घातले. तुम्ही नाही दोष देऊ शकत तिच्या कपड्यांना. आता 4 वर्षांची मुलगी होती ती. आता काय कराल? आता कोणाला दोष द्याल? सो प्रत्येक वेळी तेच कारण नसू शकतं. मला फक्त हेच म्हणायचंय की मी हे म्हणत नाही की जगात जे चाललंय ते सगळं चांगलं चाललंय, सगळ्या मुली करेक्ट आहेत, बरं माझं हेही म्हणणं नाहीये. दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत अर्थात, पण जेव्हा हे सगळं होतंय ना तेव्हा आपण या बाकीच्या गोष्टींकडे लक्ष न देता त्याचं मूळ शोधलं पाहिजे. आणि हे जर मी आज व्यक्त नाही झाले ना तर एक बिंग वुमन माझी मला लाज वाटेल. आणि that's the reason I am expressing. मला माहीत नाही हे असं व्यक्त होणं किती योग्य आहे किती अयोग्य, मला खरंच माहीत नाही. पण नाही, हे फार क्रूर आहे, हे फार राक्षसी प्रवृत्ती ही, राक्षसही असे असतील की नाही I don't know, but ज्या महाराजांच्या भूमीत आपण राहतो, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी जो न्याय ठेवला होता त्यांच्या भूमीमध्ये हे सगळं असं सगळं होत राहणं हे विचित्र आहे. आणि हे जर होत राहिलं ना, विनाश फार लांब नाही, अजिबातच लांब नाही. हे बघा ना, घरात महाराज असतात आपल्या, हे बघा, पण ही वेळ आहे आता की महाराजांना फक्त घरातच नाही ठेवून चालणार. त्यांची जी तेव्हाची तत्व होती किंवा महाराज सोडा, त्यांचे आदर्श तर आपण करायलाच पाहिजेत फॉलो, बट तेवढी आपली समजा पात्रता नसेल, पण एक बेसिक ह्युमॅनिटी लेवलला तर कळतं की हे जर असं झालंय, हा जर एवढा मोठा क्राईम झालाय, गुन्हा झालाय कोणाबरोबर तरी, तर त्याचा न्याय कसा व्हायला पाहिजे हे तर आपण जाणतोच. सो माझी जे कोणी आपले रिस्पॉन्सिबल ऑथॉरिटीज आहेत, प्रशासन आहे, गव्हर्नमेंट आहे, माझी तुम्हाला विनंती आहे की प्लीज प्लीज, मी एक छोटासा आवाज आहे, छोटासा, बट येस माझा आवाज आहे आणि मला तो पोहोचवायचा तुमच्यापर्यंत की प्लीज काहीतरी करा, प्लीज न्याय हवा आहे, न्याय हवा आहे. ओके. आणि सॉरी, मी जिमवरनं आले जस्ट म्हणून असे कपडे घातले. Rest you can जज मी. Okay, bye.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.